हॅलो फ्रेंड्स, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ब्लाऊजचं परफेक्ट fitting कसं करायचं याची अगदी सोपी ट्रिक सांगणार आहे आणि भरपूर साऱ्या टिप्स मी इथे पुढे सांगितलेल्या आहेत blouse fitting करताना. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सर्वात अगोदर काय करायचं आहे आपल्याला, बाहीसुद्धा आपल्याला परफेक्ट कशी जोडायची असते हे आपण पहिले बघूया. तर इथे बघा, मध्यातून आपल्याला सर्वात अगोदर बाही आहे ती जोडून घ्यायची असते. तर इथे आर्महोल आहे तो व्यवस्थित आहे का ते चेक करायचं आणि बाही आपली फ्रंट साईडला परफेक्ट जोडायची आहे आणि बॅक साईडला परफेक्ट आहे का ते चेक करून घ्यायचं. तर इथे बघा, ही फ्रंट बाजू आहे ते आपली इथे पुढच्या साईडला येणार आहे या पद्धतीने आणि मध्यातून बाही आपल्याला जोडून घ्यायची आहे नेहमी, म्हणजे आपली बाही आहे ती बिलकुल जास्त होत नाही मैत्रिणींनो, अगदी इक्वल आपली बाही आहे ती एकसारखी लावली जाते. त्याच्यामुळे नेहमी बाही जोडताना मध्यातून जोडायची आहे आणि बाही जोडताना बिलकुल बाही खेचायची नाही आहे, अगदी एकसारखं मार्जिन सोडून अर्धा इंचाचं आपल्याला बाही आहे ती हलक्या हाताने जोडून घ्यायची आहे बघा. आणि बाहीचे जर तुम्हाला कटिंगचे व्हिडिओ पाहायचे असतील तर माझ्या चॅनलवरती टाकलेले आहेत बघा, अजिबात बाही कमी पडत नाही, तर तिथे जाऊन नक्की बघा. तर आता पाठीच्या साईडची आपल्याला बाही जोडून घ्यायची आहे. तर मध्यातूनच परत एकदा मी जोडायला सुरुवात करत आहे, बघू शकता. आणि अगदी एकसारखं अर्धा इंचाचं मार्जिन सोडून आपल्याला बाही जोडून घ्यायची आहे, म्हणजे आपली बाही आहे ती एकसारखी जोडली जाते, बघू शकता, आणि एकदम परफेक्ट बसते घातल्यानंतर. तर या टिप्स तुम्ही लक्षात ठेवायच्या आहेत, बाही बिलकुल खेचायची नाही आपल्याला जोडताना. तर बघा, अगदी परफेक्ट आपली बाही लागलेली आहे, कुठेच कमी पडलेली नाही. तर आता आपल्याला बाहीला डबल शिलाई देऊन घ्यायची आहे या पद्धतीने. तर पुढे पण मी भरपूर टिप्स सांगितलेले आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत चला, जेणेकरून आपलं ब्लाऊजचं जे मेन fitting आहे त्याच्यावरतीच आपला blouse आहे तो डिपेंड करतो मैत्रिणींनो. तर fitting जर तुम्हाला परफेक्ट जमत नसेल तर या ट्रिक्स नक्की वापरून बघा, तुम्हाला पण अगदी परफेक्ट blouse fitting करायला जमणार आहे, अगदी नवीन शिकणाऱ्या मैत्रिणींना सुद्धा. तर इथे बाही ओपन केल्यानंतर बघा, बाही अगदी परफेक्ट आपली एकसारखी लावून तयार झालेली आहे. तर या पद्धतीने बाही तुम्हाला जोडून घ्यायची आहे. तर बाही पण खूप डिपेंड करते मैत्रिणींनो, fitting च्या वेळेस जर तुम तुमची बाही जर एकसारखी लागली नसेल तर बाही आपली फिरली जाते बा blouse घातल्यानंतर आणि बिलकुल परफेक्ट बसत नाही. बाही या पद्धतीने जोडून घ्यायची आहे आपल्याला, बघू शकता अगदी परफेक्ट आलेली आहे. आणि सेम त्याच पद्धतीने आता मी दुसरी पण बाही इथे जोडून घेतलेली आहे, बघू शकता. ठीक आहे, तर या पद्धतीने तुम्हाला बाही जोडल्यानंतर आता आपण ब्लाऊजचं परफेक्ट fitting कसं करायचं ते बघूया. तर इथे बघू शकता आपली बाही एकदम परफेक्ट जोडून तयार झालेली आहे दोन्ही पण साईडच्या. तर आता बघा आपण ब्लाऊजचं fitting कसं करायचं ते बघूया. तर त्या अगोदर बघा इथे मी ब्लाऊजला गोट आहे तो व्यवस्थित फिनिशिंगमध्ये लावून घेतलेला आहे. तर गोटचा पण तुम्हाला व्हिडिओ बघायचा असेल, परफेक्ट गोट अगदी इझिली कसा लावायचा, तर त्याचा पण सेपरेट व्हिडिओ माझ्या चॅनलवरती टाकलेला आहे मैत्रिणींनो, व्हिडिओजमध्ये जाऊन नक्की चेक करत चला. तर इथे बघा आता ब्लाऊजचं मेन fitting चा आपला हा व्हिडिओ आहे. तर इथे बघा बॅक पार्ट आहे तो आपल्याला या पद्धतीने एकावर एक ठेवून त्याच्यावरती अशी मध्यावरती आपल्याला खून करून घ्यायची आहे. तर ही खूप इम्पॉर्टंट टिप्स आहे मैत्रिणींनो, बघू शकता बॅक साईडला असं मध्यावरती फोल्ड करून आपल्याला या पद्धतीने फ्रंट पार्ट त्याच्यावरती ठेवायचा असतो आणि ही हुकाची साईड आहे ती बरोबर आपल्याला त्याच्यावरती ठेवून घ्यायची आहे. आणि फिटिंगच्या साईडला जेवढं एक्स्ट्राचा फ्रंट भाग येत आहे तो आपल्याला इथे पिनअप करून घ्यायचा आहे. बघू शकता बॅक पार्ट बॅक पार्टला व्यवस्थित एकसारखा ठेवायचा आणि हा एक्स्ट्राचा भाग आहे तो आपण नंतर कट करणार आहोत. तर याच्यामुळे जो एक्स्ट्राचं येत असतं कापड त्याच्यामुळेच आपलं ब्लाऊजचं fitting आहे ते चुकत असतं मैत्रिणींनो. तर या पद्धतीने आता बाहीच्या इथे पण बरोबर मध्यावरती आपल्याला बाही शोल्डरच्या इथून चेक करायची आणि इथे काकेमध्ये जे आपले बाही जोडलेले पॉईंट आहेत ते बरोबर समोरासमोर एकसारखे ठेवून घ्यायचे आहेत. तर इथे व्यवस्थित नीट पहा मी कशा पद्धतीने blouse आहे तो व्यवस्थित पिनअप करून घेत आहे अगोदर आणि काकेतले दोन्ही पॉईंट समोरासमोर यायला हवेत, बघू शकता या पद्धतीने. दंडघेराच्या इथे पण व्यवस्थित पिनअप करून घेतलेला आहे. तर या पद्धतीने पिना लावून झाल्यानंतर आपल्याला blouse आहे तो पाठीच्या साईडला पलटून घ्यायचा आहे आणि आता अर्धा इंचाचं मार्जिन सोडून आपल्याला तिथे शिलाई देऊन घ्यायची आहे. अर्धा इंचाचं मार्जिन सोडायचं आहे आणि त्याच्यावरती शिलाई देऊन घ्यायची आहे व्यवस्थित. याच्यावरती मी टीप आहे ती व्यवस्थित मारून घेते. तर या पद्धतीने जर तुम्ही fitting केलं तर मैत्रिणींनो तुमची fitting आहे ते कधीच चुकणार नाही. अगदी नवीन शिकणाऱ्या मैत्रिणींना सुद्धा सहज जमणार आहे. तर इथे बघा त्या त्या टिपेच्या नंतर मी अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडलेला आहे आणि एक्स्ट्राचं जे आलेला होता फ्रंट पार्ट तो या पद्धतीने कट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता अगदी सरळ आपली इथे fitting येणार आहे, बघू शकता या पद्धतीने. आता सेम दुसऱ्या साईडला पण त्याच पद्धतीने fitting करून घ्यायचं आहे. तर इथे बघा पट्टीची एक्स्ट्राची जी पट्टी आहे ती आपल्याला या पद्धतीने पुढे घ्यायची आहे. जे आपण बॅक साईडला मध्यावरती जे मार्किंग केलेलं होतं त्याच्यापासून पुढे सोडायची आहे आणि मग जेवढं काही आपलं व्यवस्थित असं खेचून पकडायचं आणि जेवढं काही एक्स्ट्रा फ्रंट पार्ट येत आहे तो या पद्धतीने आपण नंतर कट करायचा आहे. आत्ता ज्या पद्धतीने कट केलं तसं सेम त्याच पद्धतीने शोल्डरपासून मध्यावरती बरोबर बाही आहे का आपली व्यवस्थित चेक करायची अगोदर आणि नंतर मग इथले काकेतले दोन्ही पॉईंट समोरासमोर आपल्याला ठेवून घ्यायचे आहेत आणि जे एक्स्ट्रा येत आहे ते आपल्याला सोडायचं आहे. बघू शकता जर आपण हे एक्स्ट्राचं त्याच्यामध्ये पकडलं तर आपल्या इकडे सर्व ब्लाऊजचं fitting आहे ते सगळं बिघडून जातं मैत्रिणींनो. तर या चुका जर तुम्ही करत असाल तर नक्की या पद्धतीने एकदा ट्राय करा, अगदी परफेक्ट तुमचं ब्लाऊजचं fitting बसणार आहे. तर इथे बघा आता सेम त्याच पद्धतीने आता आपण अर्धा इंचाचं मार्जिन सोडून आता आपण शिलाई देऊन घेऊया. तर या पद्धतीने जर परफेक्ट तुम्ही जर सर्व व्यवस्थित चेक करून blouse आहे तो fitting केला तर ब्लाऊजचं परफेक्टच तुमचं fitting बसणार आहे आणि blouse घातल्यानंतर जो आनंद होतो तो मैत्रिणींनो नक्की तुम्हाला याच्यातून काहीतरी शिकायला मिळणार आहे. बघू शकता या पद्धतीने नक्की ट्राय करा. ज्यांचं ब्लाऊजचं fitting आहे ते सारखं बिघडत असतं त्यांनी. तर इथे बघा काकेतले दोन्ही पॉईंट आपले बरोबर समोरासमोर आलेले आहेत.
आता हा blouse मी तुम्हाला सरळ करून दाखवते आणि आता आपल्याला अगदी सोपं जातं फिटिंगचे मार्किंग करायला. बघू शकता आपण blouse व्यवस्थित आता टीप मारून घेतलेला आहे. मी तर या पद्धतीने ब्लाऊजचं fitting करते, तुम्ही जर आतून बाहेरून करत असाल तर त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. तर इथे बघा आता व्यवस्थित मी इथं फ्रंट साईडला पिनअप करून घेतलेला आहे आणि आता फक्त याच्यावरती आपल्याला छातीचा चौथा भाग आणि कमरेचा चौथा भाग तसेच दंडघेराचं माप जेवढं काय आहे ते टाकायचं आहे. किंवा मग तुमच्याकडे जर असा मापाला blouse आलेला असेल तर अगदी सोपं, शोल्डरच्या इथे असा blouse पकडायचा आणि आपण जे blouse स्टिच केलेला आहे तिथे पण शोल्डरच्या इथे पकडून घ्यायचा. या पद्धतीने बघा त्याला जुळवून घ्यायचा आणि असं थोडंसं खेचून आपल्याला हा आर्महोल आहे त्याचं मार्किंग करायचं आहे. म्हणजे अगदी परफेक्टच आपलं ब्लाऊजचं fitting येतं. आणि दंडघेराचं पण सेम त्याच पद्धतीने दंडघेराच्या इथे असं मार्किंग करून घ्यायचं. या पद्धतीने बघू शकता थोडंसं खेचून घ्यायचं आहे आपल्याला आर्महोलचं फिटिंगच्या इथलं जी आतली रेषा आहे तिथे मी करेक्ट मार्किंग करून घेतलं छातीचं आणि कमरेचं आपल्याला सिंपल या पद्धतीने मार्किंग करून घ्यायचं आहे. तर इथे बघा तिन्ही पॉईंट आपले अगदी परफेक्ट मॅच झालेले आहेत आणि फिटिंगची रेषा पण बघू शकता अगदी सरळ आलेली आहे आपली. तर या पद्धतीने आपण जे एक्स्ट्राचं जे मार्किंग कापड आलेलं होतं सॉरी ते सर्व आपण कट केल्यामुळे आपलं फिटिंगची शिलाई आहे ते एकदम परफेक्ट येते बघा. आणि ते मापाच्या ब्लाऊजवर बघायचं आहे आपलं आर्महोल किती आहे, सव्वा आठ इंच आहे बघा परफेक्ट. तर तो आपण मार्किंग केल्यानंतर आलेला आहे की नाही हे परत एकदा चेक करायचं आहे. तर इथे बघा सव्वा आठ इंच परफेक्ट आपला आर्महोल आहे तो आलेला आहे, म्हणजे fitting आपली प्रॉपर आलेली आहे बघू शकता, हे चेक करायचं. तर आता त्या मार्किंगवरती मी इथे शिलाई देऊन घेते. तर या पद्धतीने मी blouse fitting करत असते. तर तुम्ही आतून बाहेरून fitting करत असाल तरी पण या पद्धतीनेच करायचं आहे. तर काकेतले पॉईंट बघा अगदी परफेक्ट समोरासमोर आलेले आहेत आणि एकदम फिटिंगची शिलाई आहे ती आपली सरळ आलेली आहे बघू शकता. आता तीन ते चार शिलाई आहे ती फिटिंगच्या मी मारून घेते व्यवस्थित. आणि इथे काकेमध्ये असे नॉच देऊन घ्यायचे आहेत, म्हणजे बाही आपली फिरली जात नाही, एकदम परफेक्ट बसते. असे जर आपण कट्स मारले तर ज्या पद्धतीने ड्रेसला आपण कट्स मारतो सेम त्याच पद्धतीने ब्लाऊजला देखील मारून घ्यायचे आहेत, याने fitting अजून सुंदर बसतं. आणि ते जर तुमचं कमरेमध्ये जास्त शिलाई मार्जिन राहत असेल तर ते या पद्धतीने फोल्ड करून त्याला शिलाई मारून घ्यायची आहे, म्हणजे blouse घातल्यानंतर काय होतं ते बिलकुल बाहेरच्या साईडला दिसत नाही, बघू शकता या पद्धतीने. आता सेम दुसऱ्या साईडची पण fitting आपण त्याच पद्धतीने करून घेऊया. तर इथे बघा व्यवस्थित जुळवून ठेवायचं आहे आपल्याला फ्रंट पार्ट, बॅक पार्टचं जे मार्किंग केलेलं आहे तिथपर्यंत. आता कमरेचं fitting करून घेऊया आपण अगोदर. तर थोडंसं खेचून घ्यायचं आहे आपल्याला. या पद्धतीने मी इथं कमरेचं मार्किंग केलं आणि आता इथे बघा काकेतून असा blouse पकडायचा आणि आयपट्टी आहे तिथपर्यंत असा हा खेचून ब्लाऊजचं मार्किंग करायचं आहे आपल्याला, थोडंसं बघू शकता या पद्धतीने तिथे मार्किंग करून घेतलं.
आणि इथला पण आर्महोल आता आपण मोजून बघूया व्यवस्थित, परफेक्ट सव्वा आठ इंच आलेला आहे की नाही हे आपण कन्फर्म करून घ्यायचं. आपण जरी मार्किंग करत असलो तरी पण एकदा चेक करायचं. आणि इथे बघा दंडघेराचं पण मार्किंग आता आपण ब्लाऊजवरून करून घेऊया व्यवस्थित, म्हणजे परफेक्टच आपलं मार्किंग झालं की blouse एकदम सुंदर बसतो घातल्यानंतर. आणि तिन्ही पॉईंट आपले बघा या साईडला पण मॅच झालेले आहेत, बिलकुल इकडे तिकडे झालेले नाहीत, बघू शकता. आणि होणारही नाहीत जर तुम्ही या पद्धतीने जर माझ्या पद्धतीने जर तुम्ही blouse fitting केला तर. तर बघू शकता आता मी त्याची सरळ रेषा आहे ती आखून घेतली fitting ची आणि त्याच्यावरती आता शिलाई देऊन घेते. तर या छोट्या छोट्या टिप्स जर तुम्ही लक्षात ठेवल्या तर तुमचा blouse आहे तो एकदम परफेक्ट बसणार आहे कस्टमरला घातल्यानंतर. जर बऱ्याच मैत्रिणींचं काय होतं, blouse शिवता तर येतो पण fitting मात्र पूर्णपणे बिघडते, त्याच्यामुळे blouse व्यवस्थित बसत नाही मैत्रिणींनो. तर नक्की या पद्धतीने ट्राय करा, तुमचा blouse आहे तो खूप सुंदर बसणार आहे आणि अगदी सोपी पद्धत आहे आणि पटकन आपला blouse आहे तो fitting करून होतो. तर इथे बघा तीन ते चार शिलाई मी देऊन झाल्यानंतर या पद्धतीने कट्स मारून घेतलेले आहेत. शिलाई मार्जिन आपण एक्स्ट्राचं जे ठेवलेलं असतं त्याच्यापाशी, म्हणजे blouse आपला घातल्यानंतर परफेक्ट बसतो या पद्धतीने. आणि काकेच्या इथे तर महत्त्वाचे आहे आपल्याला इथे कट्स मारून घ्यायचं आहे आणि एक्स्ट्राचं कमरेच्या इथलं शिलाई मार्जिन असं दुमडायचं, म्हणजे ते घातल्यानंतर ब्लाऊजला अजिबात बाहेर येत नाही, बघू शकता या पद्धतीने. आणि इथे तुम्ही ओव्हरलॅपसुद्धा करू शकता जर तुमच्याकडे मशीन असेल तर, साधी पिकोफॉलच्या मशीनवरती सुद्धा करू शकता तुम्ही. तर इथे आता मी blouse तुम्हाला सरळ करून दाखवते आणि इथले बघा आपले काकेतले पॉईंट आहे ते एकदम समोरासमोर जुळून आलेले आहेत आणि fitting ची शिलाई आहे ती महत्त्वाची आपली अगदी सरळ आलेली आहे, बघू शकता. त्याच्यामुळे blouse बिघडण्याचा प्रश्नच येणार नाही, अगदी परफेक्टच बसणार आहे कस्टमरला. तर नक्की या पद्धतीने ट्राय करा आणि आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आता हा blouse परत एकदा आपण चेक करणार आहोत परफेक्ट आलेला आहे की नाही. तर मापाच्या ब्लाऊजवरून हुकाच्या साईडने या पद्धतीने बघायचं आहे आपल्याला blouse बरोबर आलेला आहे की नाही आपला, किंवा मग कधी कधी काय होतं एक ते दीड इंचाचा एक्स्ट्राचा होतो. तर इथे बघा परफेक्टच आपला blouse आहे तो fitting ला झालेला आहे, कुठेही एक्स्ट्रा वगैरे झालेला नाही. तर या पद्धतीने तुम्हाला fitting करायचं आहे मैत्रिणींनो. तर चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर प्लीज आपल्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन आहे ते ऑलवर सेट करा, म्हणजे ज्यावेळेस मी असे छान छान व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येईल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवरती येणार आहे. धन्यवाद.